जय श्रीराम. आज रामनवमी आहे आणि रामनवमीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद आपल्या प्रत्येकाच्या पाठीशी असावा. आज किती वर्षांनी रामाचं मंदिर झालं आणि आज पहिली रामनवमीची पूजा अयोध्यामध्ये किती मोठी साजरी होत असेल हे आपण कल्पना पण नाही करू शकत. किती वर्षांनी आपले राम प्रभू रामचंद्र मंदिरामध्ये स्थापन झाले आणि आज पहिली ती रामनवमी आहे की तिथं प्रभू रामचंद्राची पूजा होते आणि आपण पण आपल्या वृद्धाश्रमामध्ये करणार आहोत सगळ्या आजी आजोबांना घेऊन इकडं. तर मामा आमची इकडं आजी येऊन उभारले. तर आज सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा प्रभू रामचंद्राच्या रामनवमीनिमित्त आणि सगळ्या आजी लोकं पण तुम्हाला देतील. आणि आता आज सकाळी किती कामं होते मी थोडक्यात सगळं दाखवणार आहे. आणि आज आपल्या आश्रमामध्ये काय काम करतोय आपण, म्हणजे कसं कसं करावं लागतं, सगळ्या धावपळ होती आणि आज काय गोडधोड बनवायचे आजी आजोबांसाठी हेही सगळं बघावं लागेल आज तुम्हाला रामनवमीनिमित्त. तर चला आपण, आमची भामा तिकडे लय हसते मी बोलायला लागले की इकडं, तर बोलताना सगळं अडकून जातं आणि मध्ये वेगळे शब्द येऊन जातात, सगळे तोंडाकडे बघतात. बसले, दार लावले, कशामुळे दार लावले तेही सांगते. आणि इकडं जुली गार झोपलेली आहे आणि इकडे ना ऊस असल्यामुळं खूप साऱ्या माश्या आमच्या इकडं असतात. आणि आमची भामा आज इकडं का उभारले तर बाहेर काहीतरी काम चालले. बिचारे रोहितच्या मागं तर भरपूर काम असतं. आणि आम्हाला सिलेंडर कुठून आणावं लागतो, जवळजवळ केशवनगरच्या जवळ जावं लागतं आणि मग तिथून सिलेंडर आणावं लागतं. आता रोहितला सांगितलं ते सगळं बदली करून घे म्हणून गॅसचं. तर आज आपण गाडी बोलवली कारण उपसावं लागतं, नाही तर नाही उपसलं ना वास येतो खूप. आणि मग सात आठ महिन्याला आपण बोलवतो गाडी आणि मग उपसून घेतो. पण गाडी बोलवलेली होती आणि त्याचा उपसा इथून करायचा. हे सगळं एक एक नेले भरून, आता एक राहिले अजून. ते म्हटले अजून एक निघेल नाही का, दोन तरी गाड्या निघतात बरोबर. तर आज रामनवमी आहे, मगाशीच मी बोलले होते. आणि मग आजी आजोबांसाठी काय बनवायचं, जेवण तर बनवलेलं आहे, चवळीची सुकी भाजी बनवल्या, वरण आणि चपात्या भात बनवलेला आहे, लाडू आहेत, काही गुलाबजामुन आहेत आणि खूप सारा राडा आहे इकडं सगळा. किचन असं असतं आमचं, म्हणजे खूप <laughs> गर्दी असते किचनमध्ये, किचन छोटा आहे आणि स्वयंपाक आपला जास्त असतो. तर मी बनवलेली आहे तांदळाची खीर बनवली दुधामध्ये, दूध तूप टाकलेलं आहे, ह्याच्यामध्ये विलायची टाकलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण थोडे काजू बदाम टाकणार आहोत. प्रभू रामचंद्रांना पण खीर खूप आवडते आहे म्हणून आपण त्यांनाही प्रसाद म्हणून हे करणार आहोत. आणि आपण खीर आपल्या इथं आजी आजोबांना पण आवडते सगळ्यांनाच. तर आपण खीर बनवलेली आहे आपल्या वृद्धाश्रमामध्ये. तर खीर मी साधी सिंपल बनवलेली आहे. तांदूळ आपले धुवून घेतलेले आहेत. तुमच्याकडे बासमती, इंद्रायणी, कोलम कुठलाही तांदूळ असेल तर बासमती तांदळाचे तर इंद्रायणी तांदळाचे तर खूप छान खीर होते. खरं तर इकडे इंद्रायणी तांदूळ भेटत, खूप छान खीर होते. तर इंद्रायणी तांदळाची पण खूप छान आधीच वास येतो भाताचा आणि त्याच्यात खीर जर आपण बनवली तर मला त्या तांदळाची खीर आवडते. प्रत्येकाला माहिती नाही कसं काय असतं. तर मी ही खीर बनवलेली आहे आणि आता आपण वरी पूजा मांडणार आहोत आणि पूजा करणार आहोत. आणि प्रसाद हा नेहमी पेढ्याचा बाहेरचा इकडचा तिकडचा असतोच आपल्या इकडं, पण आपण स्वतः घरात पण काय बनवू शकतो. शिरा म्हणा प्रसादामध्ये किंवा खीर म्हणा तांदळाची, शेवायाची. तर आम्ही माझ्या साध्या पद्धतीनं बनव बनवलेली आहे. मी एक शिट्टी घेतलेली आहे तांदळाला धुवून तीनदा पाण्याने आणि एक शिट्टी घेतलेली आहे. शिट्टी मी दुधामध्ये घेतली होती, ती घेऊन तांदूळ बारीक झालेला आहे. परत त्याला साखर वगैरे टाकून विलायची टाकून परत कुकरमध्ये मी शिजवून घेतलेला आहे, पण शिट्टी नव्हती घेतली मी. आणि त्याला आता वरून मी काजू बदामाचं हे टाकलेलं आहे. तर आता आपण हे घेऊन सगळं वरी जाणार आहोत. तर माझी खीर कशी वाटली साधी सिंपल नक्की मला सांगा. आणि अजून बघायचंय तुम्हाला आपल्या इथं वृद्धाश्रमामध्ये पूजा पण आहे वरती. चला तर रोहन आपला पूजा करतोय. खाली पण लावायचा हनुमान बजरंगबलीला. हा पायांना पण लाव प्रभू रामचंद्रांच्या. हम्म आता सगळ्या आजी लोकांना लाव. हा छकुली आजी तर काय आज नवीन गाऊन हे घालून, आ छकुली आजी काय घातलंय?
गौल नवा मुंबईचा.
नवा गाऊन घातलाय मुंबईचा दिल्याला. हा, या पुढं.
प्रभू रामचंद्र की.
काय काय म्हणतात आणि ताई?
हा, सीताराम म्हणतात त्याला.
हा हा
आणि अं, हे अं, काय ओम अं, सीताराम रघुनंदन रघु टिळक अं, दशरथ नंदन कौशल्या.
हा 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 या पुढं आणि या.
या, पुढे ये, पुढे म्हणते मी.
हा पाया पडा सगळ्यांनी, सगळ्यांच्या पाया पड रोहन.
पाय पड.
हा पाया पडा सगळ्यांच्या. हा सगळ्या आजींच्या पाया पडा.
द्या, द्या, द्या.
छकुली आजी पाया पड.
पाय पड जायचं.
आशीर्वाद
हा
हा.
शंभर ते पण आशीर्वाद. धन्यवाद.
<laughs> भामा आजीने आशीर्वाद नाही दिला लेकराला.
चांगला नोकरी भेटून दे तुम्हाला.
भामा
मग आपण चांगला आशीर्वाद द्यावा सगळ्यांना.
भंडारी आणून.
दादा तुझ्या माग येत. दादाची कंबर लय दुखते ग, काय कर.
हा बस, धन्यवाद. नोकरी भेटून दे, मोठा नोकरी.
मोठे
दोघांना.
मोठा होऊ दे, मोठा हो,
हा मोठा
बरं.
आयुष्यमान भव, यशवंत यशवंत.
पैसेवाला मोठा होऊन दे.
अहो, एवढ्या आजीमध्ये एवढा नातू बघा कसा दिसतोय. सगळ्याच्या मध्ये उभार भर जरा राहून तिकडं. हा किती आजी आहे तरी तुला? होय हा बघा एवढ्या आज्या आणि एवढ्या आज्यामध्ये लाडका नातू.
हा?
त्याला लावा गंध कोणीतरी. हा
तिकडे घेतो.
हम्म.
लावा धरा. आणि तर ताई कोणीतरी गंध लावा त्याला, धरा.
माझ्या नातवाला माझा हा गंध आणि आयुष्य भरपूर असू दे आणि
हा
शंभर वर्षे.
माझा आशीर्वाद आहे.
मग शंभर वर्षे.
<laughs>
शिक्षण म्हणजे चांगली नोकरी लागू दे, आशीर्वाद.
सगळ्यांना प्रसाद द्यायचा ना.
बस.
हा सगळ्यांना प्रसाद द्यायचा आहे. आधी ही देवांना खीर ठेवायची तिकडं.
बरं.
ठेव ठेव तिकडं ठेव.
चमचा.
तू ठेव तर उचलून तसंच. हम्म हा उच हा हा.
आजी तू लावला का?
तर आपल्या रोहनने पूजा केलेली आहे आणि आपल्या वृद्धाश्रमामध्ये पण आपण आज रामनवमी निमित्त श्रीरामाची पूजा केलेली आहे. तर देवाला जे आवडते, आमच्याकडे जे होतं ते आम्ही देवाच्या पुढे भोग लावलेला आहे आणि खीरही बनवलेली आहे. तर हे आमच्या इकडं सगळे उभारलेले आहेत पूजा करून. सगळ्यांनी नमस्कार करा.
नमस्कार.
नमस्कार नाही म्हणायचं, तिथं जाऊन नमस्कार सगळ्यांनी केलेला आहे. हा देवा सुखी ठेव. हा सुखी.
देवा सुखी ठेव आपल्या दोघांना, दादाला, आईला, सगळ्यांना सुखी ठेव.
<laughs>
हा मग त्यांनी सुखी असले तर आपल्याला चांगलं.
प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्षाचा वनवास करत असताना, वनवासाला जात असताना जंगलामध्ये जे जे लोक होती ना दुःखी पापी, त्यांच्या सगळ्यांचे पाप मुक्त केले, बरोबर का नाही? आणि त्यांना त्यांच्यातून मुक्त करून त्यांना पुढचा जन्म म्हणा काय म्हणा, त्यांचे सगळे जे काही तपश्चर्या होत्या त्यांना भेट दिली, त्यांना दर्शन दिलं. तसंच आपल्या ह्या जन्मात पण आपल्याला खूप चांगलं आयुष्य दिलेलं आहे देवानी, निरोगी दिलेलं आहे तुम्हाला. तुम्हाला काहीही नाही. तसंच देवाकडे आजही मागा, प्रभू रामचंद्र म्हणावं असंच आम्हाला निरोगी असं दिलेलं आयुष्य आहे. जितके दिवस दिलेलं आहे तितके दिवस आनंदाने सुखाने जाऊ दे.
सुखाने जाऊ दे,
हा
आनंदाने जाऊ दे.
तर बोला प्रभू रामचंद्र की हा.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय हनुमान, जय सियाराम, जय श्री हनुमान.
आपल्याला सगळ्यांना प्रसाद देऊ आणि मस्त जेवायला वाढू. तर बसा आता खाली सगळ्यांनी पट्ट्या टाकून बसा. प्रसाद देते मी. कुंभार आपली बघा कशी दिसते कुंभार,
व्यवस्थित
उन्हात बसून काळी भोर पडले कुंभार आमची.
पूजा केली.
हा चला, छकुलीने कसली गाऊन घातले बघा आज,
मस्त मुंबईचा नवीन गावात अगं आई रामाचा हा माय
छान मस्त. रामाचं म्हणणार आहे मग कुठे अडवले तुला म्हण की. हा हा म्हण, जा तिथं ती पुढं जा पुढं.
ये रे ये रे माझ्या रामाराया, ये रे ये रे माझ्या रामाराया, बोली सगळी वास बघी राम राज बघी राम वास बघी, बोली सगळी चिटेरी माया राम राज बघी. ये रे ये रे माझ्या रामाराया, ये रे ये रे माझ्या रामाराया, बोली शबरीची टेरी माया राम राज बघी वनवास बघी राजा राम.
हा छान छान मस्त मस्त. तर आपल्या नो रोहनने नारळ फोडलेले. तर सगळ्यांना प्रसाद दे. आधी खिरीचा प्रसाद दे, देवाला पण ठेव खिरीचा प्रसाद. आणि ठेवलं ना नारळ? हा सगळ्याला प्रसाद पण दे. निघते ना? हा दे. हा निघते का नारळ? छान वाटते का नाही? शांत पूजा झाल्यावर मस्त वाटते ना?
छान आल्याबरोबर दादांनी रे हे नेलं घर पाया पडले आणि मग नारळ पडले.
हा हा ना, हा सगळीकडे पाणी केलं.
ह्या काय ह्याच्यात
बसा आता वच्छल मावशी, जेवायला पण वाढतल दादा वाढल. बसा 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 सुशील मावशी बसा. छकुले बस.
राम लक्ष्मण आहेत ना, राम लक्ष्मण.
हा कोण आहे ता? हा ना, तुमचे राम लक्ष्मण आहेत बाई. काय करायचं,
जरा
चावत नाही. छकुले आजीला पेढा दे तिथला.
हा सुशील आजी तुम्हाला दे.
छकुले आजीला तिला बी नाही चावत, पेढा दे, पेढा पेढा दे.
चाल ना. हा.
हा पेढा द्या. तर रोहनला जेवायला वाढवायला सांगितले आज आणि सगळे इकडं बसलेत. बसा. आणि ताई पाणी घेतलं का सगळ्यांनी?
पाणी नाही आणायला गेलेत खाली.
हा का, कुंभार आणायला गेले. बसा बसा. हा चला मृदुला आजी बसा जेवायला. हा पतित पावन सीताराम रघुपती राघव राजा राम. घ्या कुंभार.
आनंद.
तर रोहनला दिला आता मोबाईल आणि मी पटापटा वाढते. सगळ्यांना तांदळाची खीर लावलेली आहे ताटाला.
तर आज आपण आपल्या वृद्धाश्रमामध्ये रामनवमी निमित्त दुधाची खीर बनवलेली होती, त्याचंच जेवण दिलेलं आहे. आज लाडू नाही, गुलाबजामुन नाही, फक्त कुंभारला लाडू दिलेला आहे, कारण कुंभार मॅडमला दूध आवडत नाही आणि लाडू हे तर बाकीचं आहेच, देऊ आपण. तर आज आपण आपल्या वृद्धाश्रमामध्ये खूप छान पूजा केलेली आहे प्रभू रामचंद्राची आणि इथं सगळेजण जेवायला बसलेले आहेत. तर आज म्हणा सगळ्यांनी रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा.
आशीर्वाद आहे तुम्हाला सगळ्यांना.
आशीर्वाद आहे दादासनी देवांचा.
हा, तर आता म्हणू आपण अं, पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री देव दत्त हर हर महादेव. बोला प्रभू रामचंद्र की
जय. रामचंद्र की जय.
बाळूमामाच्या नावाचं. आणि आजचं आपलं अं, आपल्या वृद्धाश्रमातलं खूप अं, छान वातावरण आहे. तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद, सुख, समृद्धी यावी, दुःख दूर व्हावे, हीच आम्ही आज प्रभू रामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हालाही सगळ्यांना खूप साऱ्या रा ह्या रामनवमीच्या शुभेच्छा देतो. असाच भेटूया पुढच्या व्हिडिओ.
असंच भेटूया.
धन्यवाद.